नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GTV 192 YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, आपण अभंगाला सुरुवात करूया.
माझी ऐकावी विनंती, माझी ऐकावी विनंती, ज्ञान देवा श्रेष्ठ मूर्ती, ज्ञान देवा श्रेष्ठ मूर्ती, मज आठवा तुम्ही बैसोनी अंतरी, तुम्ही बैसोनी अंतरी, मज जागवा निर्धारी,
मज जागवा निर्धारी,
तुम्ही बैसोनी अंतरी, तुम्ही बैसोनी अंतरी, तुम्ही सत्ताधारी, तुम्ही सत्ताधारी, प्रपंच करावा बाहेरी, प्रपंच करावा बाहेरी, तुम्ही बैसोनी अंतरी, तुम्ही बैसोनी अंतरी, ज्ञान देवा श्रेष्ठ, ज्ञान देवा श्रेष्ठ, ज्ञान देवा, एका जनार्दनी आठवा, एका जनार्दनी आठवा, तुम्ही बैसोनी अंतरी,
तुम्ही बैसोनी
अंतरी, मज जागवा निर्धारी,
मज जागवा निर्धारी,
तुम्ही बैसोनी अंतरी,
तुम्ही बैसवा अंतरी.